एवढा झोपलाय तो. बघा, हे बघा, हे बघा किती मोठा पीस. तर मित्रांनो बघा काम झालं आपला. हे बघा सात हाताने पकडायला लागला आपल्याला. काम पच्चीस झालंय मित्रांनो, काम पच्चीस फक्त काम. तर मित्रांनो बघा काम पचास झालेलं आहे आपला. नवीन बारावरती पहिला चिंबोरा आणि तो पण लाल भरक, लाल लाल लालम लाल.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज जाणार आहेत आपण मच्छी पकडायला, प्लस आपण भालावर पण फिरणार. म्हणजे नवीन भालामध्ये जाणार आहेत, म्हणजे तिकडं पाणी किती सुकतं ते त्याचा अंदाज पकडायचा आपल्याला. तिकडे खेकडे वगैरे आहेत, छोटे मोठे असतील, जे असतील ते आपल्याला बघायला भेटतील. पण पहिले भाल सुकते की नाही ते बघायला लागेल. पहिले आपण जाली टाकून घेऊ आणि जाली टाकल्यानंतर थोडंसं भाल फिरायला भेटलं तर भाल फिरू. नवीन भालामध्ये आपल्याला काय भेटते, किती चिंबोरा भेटते, काय नाही भेटत ते आपल्या गेल्यावर भेटे गेल्यावर समजेल. तर जाऊया पटापट आपल्या नवीन लोकेशनवर आणि नवीन लोकेशनवर गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला आज काय भेटते. मच्छीची लोकेशन सेम आहे, तीच आपण जे रेग्युलर जात होतो, पण भालाची लोकेशन वेगळी आणि वेगळा भाल असणार आहे. तर जाऊया आपल्या भालावर, काय भेटते डायरेक्ट तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतोय. तर चला जाऊया.
तर मित्रांनो आपण आलतो जाली टाकायला, मच्छी टाकून ठेवली आणि सध्या तर आपण असा पाणी सुकलेला, तर इकडं चिंबोरा शोधत होतो. तर इकडं अशी अशी वाघील आली तर खाली उतरली अशी गोल गोल फिरली, कारण पाणी सुकलेलं. बघा ही इरी आहे, ही इरोटी आहे, ही पाणी सुकलेला, त्याच्यामुळे आपल्याला इथं वाघील दिसली, पण परत फिरून आली या ठिकाणावरून अशा या वरून. आणि इथून बघा इथं चिंबोरा बसलाय असं वाटतं. बघा बघा मोठासाच आहे दणका पीस. आता आपल्याकडे काय नाही सा साहित्य हात लावासाठी. हे बघा, हे बघा मोठा चिंबोरा आहे मित्रांनो, शिंगरा पण वरती करत नाही, एवढा झोपलाय तो. हे बघा, हे बघा, हे बघा किती मोठा पीस. तर मित्रांनो बघा काम झालं आपला. हे बघा कसं आहे, बघा, हे बघा शिंगरा पट्टे. हा मित्रांनो जो आलोय ना आपण, हा आपला भाल नाही, हा दुसऱ्या एरियातला भाल आहे, तिकडं आलोय आपण. मस्त की आपल्याला चिंबोरा भेटलाय नवीन भालामध्ये. पहिल्यांदाच पहिल्यांदाच या भालावर आलोय. आणि भाल बघू शकता तुम्ही, खूप छोटासाच भाल आहे, कमीत कमीत पन्नास साठ शंभर फूट एवढा भाल असेल, त्याच्या वरती नाही. आणि या साईडला बघू शकता तुम्ही पाणी आहे. आणि फक्त आपल्याला सुरुवातीला एक कडक चिंबोरा, आपण काय नाही फक्त फली आणली, कायच नाही, बालदीने आणली ना आकडा नाही आणला ना रश्शीने आणली. तर याला हातात पकडायला लागेल, जोडपा आहे काय ते बघायला लागेल. तर पटापट याला पकडूया, काय कसं आहे बघूया. चिंबोरा कसा कडक पे असा हाताने पकडायला लागला आपल्याला. काम पच्चीस झालं मित्रांनो, काम पच्चीस. फक्त काल ती कुर्ली नाही पाहिजे. हा आपली ही दोरी आहे ना, ही कशाला कामाला आहे बघा, ही दोरी आहे, ही काम आहे ना. जोडपाचे मुलं मी हात नाही टाकत, जोडपा मुलं हात नाही टाकत. हे का कसा आहे पीस, हे का हे का डानका पीस कसा बघा, काम झालं आपलं, काम झालं आपलं मित्रांनो. कसला पीस आहे बघा, पहिल्याच भालावर पहिलाच काम पच्चीस, एक किलो दोनशेच्या आसपास असेल. दोरी पकडली बघा अशी, फलीची दोरी आहे, दोरी कशी पकडली बघा. कुर्ली आहे का बघूया आपण, कुर्ली अशी हाय असं वाटते, नाही कुर्ली नाही. तर मित्रांनो बघा काम पचास झालेलं आहे आपला. नवीन बालावरती पहिला चिंबोरा, आणि तो पण लाल भरक, लाल लाल लालम लाल. तुम्हाला वाटेल का असंच ठेवलं आहे, हे बघा तुम्हाला वाघील दाखवते. हे बघा ही वाघील आहे, इथं पण वाघील आहे. असं असं तो या खड्ड्यामध्ये पहिले बसलेला, या खड्ड्यामधून असं असं फिरून परत असं असं झालं. तर याला मस्त की बांधून घेऊया आणि पुढं काय भेटते बघूया. पण हिरोला बांधून घेतो आणि पुढं फेरी मारतो, कारण टाईम नाही आपल्याकडं. आपण जाली पण टाकली त्याच्यामुळं जास्त फिरायला जमणार नाही.
आता सध्या तर टेम्परवरी वाढलाय. आता यो हलण्यासाठी ना आपण याला चिखल टाकून ठेवू, म्हणजे हा गपचूप राहील, जास्त हलणार नाही ना चिलणार नाही. तर बघा ही वाघील होती आणि तसा चिंबोर आलता. आता पुढं बघूया काय भेटते आपल्याला अजून, कारण ही चिखल नाही मित्रांनो, जास्त कच आहे, चिखल कमी आहे, त्याच्यामुळं जास्त हिंडायला नाही जमत. तर बघू पुढं काय भेटते ते. तर मित्रांनो जाम हिंडलो, पण हिंडून हिंडून आपल्याला वाघील भेटतात, पण बाल बसायला कमी आहे. हा बायचान्स बसलेला होता म्हणून बसला पटकन. तर माकलीची पण बिला नाही, माकली पण दिसत नाही, कारण गरमी लागायला लागली ना. आता बाबांनी होडी आणली, वरती जाऊ चिंबोऱ्याला घेऊन आणि आपली जाली घ्यायला सुरुवात करू. इथं काहीतरी बसलेला होता, उठून गेला इथून. भाऊ आले होडी घेऊन, फली घेऊन जायचं आपल्याला हे चिंबोऱ्याला घेऊन. बस बस बस, कडक आहे कडक आहे. एकूच वाघीला हात पण बसायला जागाच नाही.
म्हणजे म्हणजे
हा बसायला म्हणजे एरिया कमी आहे ना, चिखल असतं, बस बसलेलं तरी दोन तीन तर उठून गेला. एका मित्रांनो हा चिंबोर आपला, त्याला पहिले सोडून घेऊ. जे बाहेर बाहेर
कसं का
रशी काढायला लागेल, चावा घ्यायचा.
ये बाई आपला चिंबोरा, आज नवीन भावासोबत नवीन चिंबोरा. तर पहिले फली घेऊ आतली आतमध्ये, याला बांधून घेऊ. चिंबोरा बिंबोरा बांधला मस्तपैकी जाल टाकलेला, त्याला बघूया काय लागतंय. बसून जा बसून जा बसून जा. बघा पहिला साला आपल्याला चिवणा, थांब वर नको, चिवणा बघा गाबोली टाकलेला चिवणा. हा पहिला चिवणा आला. मोठ्याला मोठासा मोठ्या अजय मोठ्या किती मोठा आहे, शिंगरा भरलेले आहेत मासाने. दुसरा चिवणा, अजून एक चिवणा बघा, तरतच आहे चिवणा सलत सुरुवातीला अजून तो एक चिवणा, चिवणीच लागली, चिवणी चिवणी करते ना तुला. चिवणा अजून चिवणा बघा, चिवणीच लागलेत मित्रांनो. थंडीची थंडीची वल्गन, थंडीमध्ये असलेली वल्गन. काटमोर पहिले, काटमोर साईडचं दोन काटमोर, वरचा नाही मला सर चला.
छोटासा ढोमाला, ह्याला सोडून देऊ, बारकूस आहे. अजून बोईट नाही ना, दुसरा तरबा नाही, ताम नाही, अजून कायच नाही. फक्त चिवणीच आलात बघा, चिवणीच आहेत दे, चिवणीच आहेत, मस्त चिवण आहेत. तर इकडे बघा मित्रांनो, ढोमा लागलाय. ढोमासोबत दोन चिवण आहेत. एक तरतच आहे, थोडासाच गुतलाय. तिन्ही काटे लांब केलं त्याच्यावर आग पण फाडायला लागला. एक हा एक अजून एक चिवण आलाय. चलो लुचूर तांब आले का मित्रांनो आपल्याला. फिंगर मार्क जाम गुतली, एवढी चिपकली ना मांस, निघता निघत नाही. फिंगर मार्क. तर चिवणी बंद झाली, फिंगर मार्क एक आली. अजून जिताडी वगैरे काय आली नाही आज.
तर मित्रांनो बघा, हा आपला मोठावाला पीस. आणि तुम्हाला आता मच्छी दाखवते. आपला चिंबोरा बघितला तर मच्छी दाखवते. तर चिंबोरा मस्तपैकी आहे आणि चिंबोरा पकडायला नाही आपले पाय जास्त होले, कारण तिथं चांद्रा वगैरे जास्त होती, चिखल कमी होता. अजून फिरायला चान्स होते, पण पाणी भरायला लागला, चांद्रा पण होती, फली पण नव्हता. एक भेटला तेवढा बस झाला. मग आपण जाली कवली आणि जालीला पण मच्छी लागली. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
गिरा को ऐसा.